छत्रपती शिवाजी महाराजांची जी ऐतिहासिक भूमी आहे, यामध्ये नुसत्याच जुन्नर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या आहेत. त्यामध्ये नगराध्यक्षा सुजाताताई काकू, अलकाताई फुलपगार, मयूरदादा महाबरे, समीर भाऊ पुरवण आणि वैष्णवी वहिनी, सुवर्णा वहिनी आणि माझ्या सगळ्या सहकारी नगरसेविका आणि नगरसेवक, आमचे वाजिदभाई इनामदार आणि आकिबभाई यांचं नाव चुकून माझ्याकडून राहिले तरी मी लास्टला घेते ते. आता सांगायचं म्हणजे तर जुन्नर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका व्यवस्थितरित्या पार पाडल्या. या निवडणुकीमध्ये याद्यांचा एवढा घोळ झाला, मतदार इथून तिथून आले गेले, आम्हालाच कळलं नाही का हा माझा मतदार आहे आणि त्याच्या घरापर्यंत आम्ही तर पोहोचलो नाही. नंतर आम्हाला ते वोट दिल्यानंतर, मॅडम आम्ही तुम्हाला वोट दिलो. तर मला अभिमान पण वाटतंय आणि वाईट पण वाटतंय या गोष्टीचं. पण मागच्या पंचवार्षिकमध्ये मी जेव्हा नगरसेविका होते तेव्हा प्रभाग वाईज काम चालायचे आणि आता वॉर्ड झाले, 20 वॉर्ड झाले I think. तर आता मी सगळ्या वॉर्डमधून मतदान घेतलंय आणि प्रत्येक वॉर्डमधलं मी काम करणार आहे. असं अडवणार नाही का हे माझ्या वॉर्डमध्ये नाही, मी 3 नंबर मधले, 5 नंबर, सगळ्यांचे मतदान घेतले. आणि मी साकीबाई सय्यद यांच्याबरोबर 9 अ मधून निवडून आली तरी मी अख्ख्या जुन्नरची नगरसेविका आहे आणि त्याप्रमाणे मी चांगल्या प्रकारे जुन्नरचे विकास काम करणार. आणि जसे आमचे समीर भाऊ पुरवंत यांनी त्या दिवशी कुरेशी समाजाची मीटिंगमध्ये पाण्याचा प्रश्न मांडला की मी जर वर्षभरामध्ये फिल्टर प्लांटचं काम केलं नाही तर मी माझ्या नगरसेवक पदाचा राजीनामा देईन. खरं म्हणजे कसं आहे सांग, ओके, अनिल भाऊ रोकडे यांचं पण नाव चुकून राहिले, कसं नवीन असल्यामुळे ही बॉडी सगळी नवीन आहे आणि त्यांचे नाव माझ्या लक्षात नाहीये, तरी मी सहकार्यामध्ये सगळे नगरसेवक आणि नगरसेविका म्हणून त्यांना संबोधले. आता चुकी झाली असेल तर मोठे भाऊ समजून समजून घ्या. आणि त्यांनी जे मुद्दा मांडलाय खरं म्हणजे कसं फिल्टर प्लॅनचं काम होणे खूप गरजेचं आहे आणि नाही झालं तर मी राजीनामा देईन, ते पण मला पटलं, कारण की ते ॲडव्होकेट आहे I think, आणि ॲडव्होकेट असल्यामुळे ते त्यांच्या शब्दाला जागे राहतील आणि वेळोवेळी पाठपुरावा घेतील आणि जुन्नरला
गैरसमज होतो, मी बोललो होतो, पण माझ सगळ्यांच्या वतीने मिळून
हो, सगळ्यांच्या वतीने.
नगर अध्यक्ष, नगरसेवक सगळे राजे.
हो, बरोबर, ते आमच्या सगळ्यांचंच मानतात, ते पण चालेल, कारण की जुन्नर नगर परिषद मध्ये आम्ही सगळे ते त्यांचं म्हणणं पण चांगलं आहे का काम लवकरात लवकर होणे हे खूप गरजेचं आहे आणि ते पाठपुरावानिशीत काम करू आणि त्यांना पण कुठं काय अडचण येईल, आम्ही खेळीमेळीच्या वातावरणामध्ये तो ठराव व्यवस्थितरित्या पार पाडू आणि ते काम लवकरात लवकर पूर्ण होईल ह्याची पण काळजी करू, कारण की काम होणे खूप गरजेचे आहे. फिल्टरचं पाणी प्रत्येक जनतेला मिळालंच पाहिजे आणि ते आरोग्यास खूप पूरक आहे आणि ते होणं खूप गरजेचं आहे. आणि ते म्हणतात तशाप्रमाणे पण आम्ही करू, कारण की आम्ही सगळे तत्पर राहू. माननीय नगराध्यक्ष सुजाताताई काकू पण आमच्या बरोबर असणारे, मयूरदादा असणारे, सगळे जेवढे 20च्या 20 आणि 21 हे नगराध्यक्ष, ते सगळे आम्ही मिळून खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अख्खे काम कसे, नगराध्यक्ष जरी शिवसेनेचा असेल, आम्ही जरी राष्ट्रवादीचे असेल, नंदूभाई हे भाजपचे असेल, ते म्हटले ना त्या दिवशी का केंद्रात पण आम्ही आणि इथं पण आम्ही, कोणते पण पक्षपात न करता, जातीभेद न करता आम्ही जुन्नरच्या विकासासाठी व्यवस्थितरित्या काम करू, हे सांगून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद.
आपली सदाबाजार पेठ म्हणजे जुन्नरची शान, कारण नगरपालिकाच आपल्या पेठेत आहे. आपल्या पेठेमध्ये इफ्तार पार्टी असो किंवा गणेश उत्सव असो, अगदी दोन्ही तेवढ्याच उत्साहात साजरे केले जातात. मी दरवर्षी आपल्या इथे अथर्वशीर्ष पठणला येत असते. एक वर्षी गणेश यागाला बसण्याचाही योग आला आणि बाप्पा पावले, नगरसेविका झाले आणि तुम्ही आम्हाला इथे सत्काराला बोलवलं. आणि सत्कार घेताना सांगावंसं वाटतं की या पेठेमध्ये माझे सासरे सुधाकर पांडे यांचे अगदी घरोघरी संबंध आणि त्यामुळे आपल्याच लोकांनी आपल्याला बोलवायचं, आपला सत्कार करायचा, कौतुकाची थाप आपल्या पाठीवर द्यायची, याशिवाय दुसरी कोणतीच कौतुकाची गोष्ट माझ्यासाठी तरी नाही. त्यामुळं खूप धन्यवाद, तुम्ही बोलवलं, खूप छान वाटलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय शिवराय, जय श्रीराम. आज नुकत्याच पार पडलेल्या जुन्नर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष, सर्व नगरसेवक यांना आपण जे आज इथं बोलवलं आहे सत्कार करण्यासाठी, त्याबद्दल मी प्रथमतः सदाबाजारचा राजा गणेशोत्सव मंडळाचा मी आभार मानतो. आणि या मंडळातर्फे दरवर्षी अतिशय सुस्त उपक्रम, गणेशोत्सव असो, नवरात्र असो, सर्व हिंदुस्थान अतिशय जोरात साजरे करत असतात. आणि आमच्या मागं म्हणजे साधारणतः पूर्व दिशेला जी सदाबाजार पेठ आहे नावाजलेली, तिथेच आज नगरपालिका आहे, तिथं आमचा सत्कार होतोय. याबद्दल मी आपल्या मंडळाला व असलेल्या सर्व तुमच्या कार्यकर्त्यांना मी आमच्या सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो.
ललितजी गुजराती आमचे मित्र, आम्ही क्लासमेट, यांनी जे आता सूचना मांडल्या आहेत त्या सूचनांचा आम्ही तक्रारी पण आहे त्यामध्ये. नक्कीच आम्ही नगराध्यक्ष म्हणून आलेले सर्व नगरसेवक अतिशय प्रामाणिकपणे ते काम करू. वरती पण भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे केंद्रात, राज्यात पण भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि या सरकारच्या निधीशिवाय कोणतंही काम होणार नाही. आमच्या नेत्या आशाताई बुचके रणरागिणी यांच्या मार्फत खूप निधी आणण्याचा नंदुभाई असतील, सगळे नगरसेवक असेल, आम्ही तुम्हाला आश्वासित करतो. आणि नक्कीच आज या सत्काराला उत्तर देताना आम्ही आश्वासित होत आहोत की मगाशी आकिबभाईंनी सांगितलं, आमचे मित्र कैलासवासी मयूरजी संगमनेरकर, मयूर संगमनेरकर असं राजकारण होतं करीत होते, एकदम सरळ सामाजिक राजकारण. आणि त्यांच्याशिवाय मग खासदारकीचा असो, आमदारकीचा असतो समीर भाऊ किंवा नगरसेवकाचा असतो, हे राजकारण त्यांच्याशिवाय होत नाही. आणि त्यात व्यक्ती सदाबाजारमध्ये ठीक आहे, माझा प्रभाग 6 असला, 5 मध्ये ॲडव्होकेट समीर भाऊ पुरवत होते, पण काही बातम्या इथल्या मला जेव्हा नुकतीच सुरुवात झाली होती तेव्हा समीर भाऊ 50% अरुणजी खचले होते की आज माझा मयूर नाहीये. तसंच मी आश्वासित करतो की आमच्या सराईपेठेमध्ये जे आनंद भांडी केंद्राचे सर्वे सर्व आहेत, काही विनयजी सासरे, हे पण जर असले असते तर मी 50% नाही दुप्पट या 204 नाही 408 मतांनी निवडून आलो असतो. इतके दोन्ही व्यक्तिमत्व त्या त्या भागामध्ये त्या पेठेमध्ये होतं. आणि 6 नंबरची लढाई आपल्याला माहिती आहे, सोपी लढाई नव्हती. मी पहिल्यांदाच उभं राहिलो होतो, पण देवाच्या आशीर्वादाने काही त्या 5 माऊलींचं मी मोफत लग्न लावलं असं की ज्यांना आई वडील नाही, छत्र नाही त्यांना, त्यांच्या आशीर्वादाने आज मी निवडून आलो. या जनतेने सगळ्या नगरसेवकांना पाठवलं, जो जो आपल्या प्रभागात चांगलं काम करतोय, आपल्या जुन्नरचं सुंदर जुन्नर आणि सर्व समस्यांचं निराकरण आम्ही सर्व आलेले नगराध्यक्ष असतात, नगरसेवक नक्कीच करू, कुठेही कमी पडणार नाही. काही कामांना उशीर झाला तर आपण सर्व समजून घ्या. आपलं जुन्नर हे सर्व धर्म समभाव असल्याने सर्व प्रभागांना न्याय देईल. आणि खरोखरच मनसूर मॅडम तुम्ही अतिशय चांगल्या, ठीक आहे, माझं नाव तुम्ही भाऊ मानलाय, भाऊ आपण आहेच आहे. थोडं माझ्या त्या वाक्याचं जे मी बोललो त्याबद्दल थोडं निग्लेक्ट पण केलं त्यांनी की बा मी 6 महिन्यात राज्यामध्ये, आपल्याला शोले पिक्चर माहिती आहे, रज्जाबाई मावशी धर्मेंद्रचं लग्न तिच्या मुलीशी करत नव्हती, बरोबर ना? काय झालं, टाकीवर चढायला लागलं धर्मेंद्रला, अख्खं गाव गोळा झालं अलकाताई. मग त्या मध्यस्थी अमिताभ बच्चनला करायला लागली, त्या मावशीला तिथं गावापुढं आणायला लागलं आणि त्या वीरूला सांगायला लागलं, नाही बाबा तुझं ते लग्न लावून तो नीचे उतर.
असाच माझ्या वाक्याचा अर्थ आहे. जर राजीनामा दिला, अनिल रोकडे राजीनामा देतोय, तर नक्कीच सगळं हलतील आणि लवकर स्वच्छ पाणी आपल्या जनतेला, लहान मुलांना मिळेल. आणि मगाशी मनसून नाव होतं, मी म्हटलं सगळे आम्ही 21 नागरिक राजीनामा देऊ, काय त्या पदाची गरज नाही, काम करा. निधी त्या दिवशी बोललो, जास्त बोलण्याचा अर्थ नाही, परंतु सगळ्या निधीचा चांगला वापर करा. इच्छाशक्ती लागती, इच्छाशक्ती लागती. चंद्रावरी काही दिवसांनी मंगळावर पण घर होणार आहे. इच्छाशक्ती असेल तर सगळं. राजा भाऊ, तुम्ही चांगलं काम करताय, तुम्हाला जनतेने चांगला न्याय दिलेला आहे. त्यामुळं मी सगळ्यांना आश्वासित करतो उपस्थितींना, नक्कीच जुन्नरचा विकास आपण चांगला करू. ज्या ज्या आलेल्या पर्यटकांना चांगल्या आपण सुविधा देऊ आणि जुन्नरचं नाव लौकिक हे पुणे जिल्हा नाही महाराष्ट्रात होईल असं मी आश्वासित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
2 मिनिटं स्तब्ध उभं राहायचे. आपले मित्र मयूरभाई संगमनेरकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी. ओम शांती शांती शांती. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम. छत्रपतीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिवजन्मभूमीमध्ये आणि हा माझ्या मागं जो छत्रपतींचा मूर्ती आहे, छत्रपतींची ही जुन्नर शहरामधली पहिली मूर्ती ही जी नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी बसवली गेली. आता बऱ्याच वक्त्यांनी उल्लेख केला, पण मी सांगू इच्छितो की सदा बाजार हे जुन्नरचं नाक आहे. ग्रामदैवत जरी जुन्नर असलं, रविवार पेठेत आमच्या असलं तरी मिरवणुकीची सुरुवात तिथनं होते आणि ती संपते शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी, म्हणजे सदा बाजारामध्ये. आणि आपली मूर्ती ही नवसाला पावणारी आपण पाहिलं असेल इथे, म्हणजे या मूर्तीमध्ये त्याच्या पूजा केल्यानंतर धार्मिक भावना प्रत्येकाच्या असतात. मुस्लिम महिला, मुस्लिम भक्त येतात. माझ्यासाठी तर एका मुस्लिम मित्राने ना बहिणी नवस केला होता आमच्या रविवार पेठेत येऊन की जर नंदू भाऊ आले तर मी 51 नारळ तो तोडून त्यांना अर्पण करेल, आणि केले त्यांनी येऊन. म्हणजे म्हणजे आता बघा कोणतरी उदाहरण दिलं अनिल भाऊंनी, आपण 1 कोटी रुपये खर्च केले किंवा 1.5 कोटी रुपये खर्च केले एखाद्या ऑपरेशनला, आणि आपण त्या डॉक्टरला बाहेर आला विचारलं, डॉक्टर काय होईल पेशंट, तर तो आता मी प्रयत्न केले, शेवटी भगवंताच्या हातात. आणि तीच दुवा मला सगळ्या माझ्या मतदार रूपाने या ठिकाणी आली. माझ्या इलेक्शनमध्ये पाहिलं असेल, पैशाचं धूर, इकडनं नोटा फिर, तिकडनं नोटा फिर, तिकडनं सगळ्या बाबतीत. पण जनतेने एकदा इलेक्शन हातात घेतली तर मग तुम्ही पाहिलेलं आहे, तुम्ही तर काय ते काय म्हणले ते ट्रॅकची चाकं होती ते काय आहे ना, ते ट्रॅक ते दिली. <laughs> मग त्याचं फळ आज आपल्याला वहिनींच्या रूपामध्ये हे मिळाले. आणि सर्वच आमच्या या ठिकाणी आणि महिलांना खास करून विनंती आहे माझ्या भगिनींना घाबरू नका, महाराष्ट्र अख्ख्या भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू महिला आहे आणि तुमच्यासाठी म्हणणारी इथं आमची आई अलकाताई, ही तुम्ही काही काळजीच करू नका. ही मी पाहिले ना मागच्या बॉडी 2च वर्ष मला काम करण्याचा अनुभव आला, पण अलकाताई म्हणजे विषयच नाही, म्हणजे ते चांगलं चांगल्याचा कार्यक्रम करतात, त्याच्या बाबतीत काय दुमत नाही. आणि कसं असतं माहिती आहे का समीर भाऊ, आपण वकील आहात, या ठिकाणी कायदेशीर बाबींचं नक्कीच पालन होईल. आता अनिल शेठ बोलून गेले, केंद्रात आपलं, राज्यात आपलं, नक्कीच मोदी सरकार आणि फडणवीस सरकार आणि आमच्या रणरागिणी आशाताई बुचके यांच्यामार्फत पैशाचा इथं आपण महापूर आणू. आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे नगर विकास खाते त्यांच्याकडे, त्यामुळं त्यांच्या अजितदादा तर महाराष्ट्रात, अजितदादा पुण्याचे बाप आहेत, पुणे जिल्ह्याचे मालक आहेत ते, त्यामुळे त्यांना काही विषयच नाही त्यांचा. म्हणजे तुम्ही तर आता पाहिलं अतुल शेट्टी पण भरघोस असा निधी या तालुक्यात दिलेला आहे, शहरात दिलेला आहे. आपण सर्व एकोप्याने काम करायचं आहे. म्हणजे नगरसेवक निवडून येत असताना मी भाजपचा असेल, आकिब राष्ट्रवादीचा असेल, ताई शिवसेनेचा असतील, सर असतील शिवसेनेचे, कोण अपक्ष असेल, पण ज्यावेळेला आपण जुन्नर शहराचं काम करणार, प्रतिनिधित्व करणार, त्या टायमाला आपण जुन्नर शहराचे नगरसेवक या ठिकाणी काम करणार आहोत. म्हणजे आपले खासदार जरी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे असले, शरददादा अपक्ष असले, पण आपल्याला त्यांच्या मार्फतच या शहरामध्ये विकासाची गंगा आणायची. आणि या ठिकाणी सुजाताताई, आपण सुजाता वहिनी आहेत आमच्या त्या, म्हणजे काकू म्हणतो मी त्यांना, सुजाता काकू, माझ्या बऱ्याच दिवसापासूनची इच्छा होती की कोणीतरी मपांच्या घरातनं चांगलं पद, पण एवढं मोठं पद आलं की आता याच्या पुढं काय, शेवटी कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. तुम्ही हनुमानाचे भक्त, मी हनुमानाचा भक्त. तुम्ही ज्यावेळेला पादुका काढल्या त्यावेळेला आमचे वडील पूजन करत होते. आपण दोघंही एका टायमाला बॉडीत निवडून येणं हा श्रीरामांचा आशीर्वाद आपल्या बरोबर आहे. आणि आशीर्वाद घेऊन डॉक्टर साहेब माझ्या वर्गात होते, वलवणकर साहेब, आणि राजूला फार चिंता. राजू भेटला कुठेतरी मला, बाबा काय परिस्थिती, काय परिस्थिती. आता तो विचारला का मला टेन्शन यायचं. अरे हा म्हणलं खाली फिरतोय, आपल्याला आपली परिस्थिती विचारतोय. मला हळूच म्हणायचं अवघड आहे बरं का, अवघड आहे बरं, अवघड आहे म्हणलं का मी परत कलेक्शन पण करायचो, परत घरी जायचो. आणि म्हणून माझ्या बाबतीत म्हणजे ही जे तुम्हाला सांगतोय मी, याचं कारण काय माहिती का, रज्जाक भाई, आपला पण विषय झाला. रज्जाक भाई पण म्हणले बाबा आता आपण दोघे एकत्र जाऊ, पण ठीक आहे पुढच्या वेळेला परत प्रयत्न करू. हा, रज्जाक भाई साठी एकदा थोडा टाळ्या वाजवायला पाहिजेत. रज्जाक भाईचा डान्स एक नंबर त्या दिवशीचा. आणि असंच खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण या ठिकाणी आमचा सत्कार केला, आमच्या सगळ्या नगरसेवक, आमच्या महिला भगिनी, आणि आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलं. तर आम्ही आपल्या मंडळाचं या ठिकाणी खरंच कौतुक करतो. आणि दरवर्षी आता हे इकडे ए जोदरे, याला एकदा जुन्नर भूषण देऊन टाकू आपण, म्हणजे विषय संपून जाईल. कारण मी त्याला कायम जुन्नर भूषणच म्हणत असतो, म्हणजे कसं होईल तर त्याला जरा शांती होईल. आणि <laughs> का माहिती का तुम्हाला, माझ्या लय प्रेमाचा माणूस येतो. मला जुन्नरमध्ये जर प्रेमाची 4-5 माणसं आहेत ना, त्याच्यामध्ये राजू जुन्नर एक आहे. त्यासाठी थोडं टाळ्या वाजवा की त्यांनी मात्र या ठिकाणी सूत्रसंचालक एकदम, तुम्ही बघा त्याच्या भाषणामध्ये उल्लेख केला का तुम्ही, प्रत्येक ठिकाणी राजूभाई तो प्रत्येकाचं कौतुक करत होता आणि आहे ना उलटा आणत होता त्याला, म्हणजे शाबासकी देत होता आणि चापटे मारत होता. म्हणजे असं सूत्रसंचालकांना जमणार नाही, हे गुण त्याच्याकडनं घ्या. म्हणजे पुढं मारायचं बी आणि पुढं मागं पोटात गुच्छा मारायचं, मागून थाप फिरवायची. धन्यवाद. आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलं राजू शेठ, ललित भाई, आमचं मनापासून मी आमचं आपल्या सर्व नगरसेवकांच्या वतीने आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेल्या आपल्या जुन्नर नगरीत आज जी सार्वत्रिक निवडणूक झाली त्याच्यात जे सगळे तरुण वर्ग, काही सिनियर आहेत, अलकाताई आहेत, बाप्पाजींच्या मिसेस आता नगराध्यक्ष आहेत, लोकनियुक्त प्रथम महिला नगराध्यक्षांचा मान त्यांना मिळालेला आहे. आणि हे सगळे नवनिर्वाचित आम्ही लोक नगरसेवक आहोत. पण आज मी आभार प्रदर्शन करतोय ते गणपती मंडळाचा कार्यकर्ता आहे पहिला, आणि मला त्याचा अभिमान आहे की मी पहिला गणपती मंडळाचा कार्यकर्ता आहे. आणि गणपती मंडळ जे सदाबाजारचा राजा आहे तर त्याच्या वतीने हा सत्कार केला आहे. आम्हाला सर्व नवनिर्वाचित सर्व नगरसेवक आहेत त्यांना सर्वांना सत्कार केला, त्यांचा सन्मान, त्याला आमच्या मंडळाच्या विनंतीला मान देऊन सर्व नगरसेवक नगराध्यक्ष आले, त्याबद्दल मनापासून त्यांचे धन्यवाद. आणि निश्चितच ज्या ज्या मागण्या आहेत त्या प्रामाणिकपणे आम्ही मार्गी लावण्याचा पूर्ण प्रयत्न करू. आणि सदाबाजार पेठ इथनं काही बँका गेल्या असतील, काही उद्योगधंदे गेले असतील, पण आज जुन्नर शहराचं जे नाक आहे ती इथली नगरपालिका आहे आणि छत्रपती महाराजांचा पुतळा आहे आणि त्याचा अभिमान आम्हाला शेवटपर्यंत राहणार आणि आम्ही तो टिकवून ठेवणार. या नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही जे जी कामं करता येतील ती करणारच आहोत. पण सर्वात महत्त्वाच्या गोष्टी एक आहे की आम्ही आज सर्व नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष हे जे निवडून दिलेले आहेत, तर सर्वसामान्य माणसांची कामं झाली पाहिजेत, त्यांच्या वेदना समजून घेतल्या पाहिजेत, त्यांच्या प्रश्न मार्गी लागले पाहिजेत. इथं फक्त राजकारण करण्यासाठी जायचा उद्देश नाहीये, तर लोकांची कामं मार्गी लागली पाहिजे. ती कामं मार्गी लागताना अडचणी येतील, अडचणी सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. पक्ष आहेत पण आतमध्ये गेल्यानंतर पक्षविरहित आम्ही राजकारण करू. सर्वसामान्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी एक दिलाने काम करू, ही शाश्वती देतो. आज आमच्या मंडळाच्या विनंतीला मान देऊन सर्व नगरसेवक नगराध्यक्ष जे आले त्यांचे मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.